बरं नाही दिसत.
तसे तुम्ही चांगले दिसू राहिले बरं का, पण हे डिस्को घालून तुम्ही चालले कुठं?
अगे कुठं चांगल्या कामाला निघलं का पालीवणी आडवी येतेस कायम कायम तो हेच आहे.
मला एक सांगा, आतापर्यंत कोणतं काम चांगलं केलंय का तुम्ही?
ए, आईची लाडकीन बापाची परे काढे ना घराच्या दारे.
ए, निघा ते आणि ते कपडे पहिले बदला आणि ते खोरं टिकावर उचलून निघा इथून.
अगे गंमत केली, चेष्टा केली, अगं थोडं तरी ऐकत जा कधी मधी माणसाचं.
डोकं खराब करायचं नाही. आणि तसं पण ना ती नकट्या नाकाची आलीपासून ना तेव्हापासून तुम्ही लय शाफरल्यासारखे करू राहिले, कळलं का?
अगं लोकांच्या मागं असं वाईट साईड बोलू नाही, लई चांगल्या मनाची आहे ती.
कसं नाकाला झटका आला तुमच्या आता? हा
अगं नको शब्दाने शब्द वाढवू, आणि लोकांसाठी आपल्यात कशाला भांडणं करते. तसं आपलं पुढं कोण नाही बरं का, पण तुझ्या शब्दाच्या पुढं नाही मी.
हा, हे तुम्हाला कळायला पाहिजे. वा आतमध्ये लय काम करायचे, निघा चला चला आतमध्ये वा, निघा आणि ते कपडे काढून घ्या.
अगं ऐक ना, अरे बायको एका रापतडेस
जा जा लवकर. आले का? चला लवकर.
आलं ना यायला, बायको आहे का काय तू?
राहू द्या, मी बाजारला चालले. ते ते कुदळ कशाला उचलते, ते खोरं उचला, ते कोबुला ना सगळं, ते करून घ्या सगळं त्याचं काम.
बर.
मी आले बाजारातून पटकेशन जाऊन, उचला, लय बघू राहिले. निघा निघा माझ्या समोर लवकर.
अय अय जरा हिसाबात. हा मग मग हा आपला नाद केला ना.
बस बस झालं, चला आलेच मी, आणि हालू नका तिच्यातून.
हा बरोबर, तू निघ, मग मी बघतो काय आहे ते. हा तुम्हाला अजून ओळखीलच नाही. आईला येळा राहिला होता. बापरे, अरे बाय एका काय दरवाजा आहे उघडा, तुला बरं झालं या इळ्याच्या नादात मला ध्यान राहिलं नाही तर असंच उघड राहिलं असतं. काय खरं नाही, आपल्या नशिबाला याडपटच भेटलं. याच्या आईला शिकलेली बायको करूच नाही. काय गेला कुलपा गॅस आहे. बरं झालं इळ्याच्या नादात, नाही तर उघडच. काय खरं नाही बा, सांभाळ सांभाळ आपल्यालाही नको नको झालं.
हो, टमाटे कसे दिले?
10चे अर्धा.
ए त्या लवकर बर पटकेशीन लवकर.
किती, 1 किलो करू?
हा हा द्या. ए काय खरं नाही, नवऱ्याला लावलंय कामाला, नवऱ्यावर नाही भरोसा मला तर बिलकुल. हा द्या ते
काय देऊ?
कारले.
कारले पावशेर बस का?
हा बस. अवघड आहे बाई, कधी जाईल मी घरी सांगा.
आपले किती झाले भाऊ?
हा द्यावं लवकर, लई काय सांगू बाई माझ्या नवऱ्याचं लय अवघड आहे.
आज बायको म्हणली ती कोबूच जा, कोबूचा उद्या करता येईल, पण मिरच्या जरा खराब झाल्यात. आज असं काम करतो आणि तिला खुश करून टाकतो ना, त्या आईला बायको म्हणले पाहिजे त्याच्या आईला खरंच नवरा आहे. हा, त्या आईला हे असे काही राडे करायचे म्हणले बायकालाही सांभाळावं लागत. लई दिसान दिसली बाई ग, लई दिसान दिसली. आईला कोणी टाकली असन बाई, लई दिसान भेटली गड्या तू. छ्या आईला सकावलं नु, कोणी झक मारली असन, मूड घालून टाकला त्याच्या आईला सकावलं नु. आज काम बंद, नारायण चल. हा, नारायण जात असतो घरी आता, बायको नाही काहीच नाही त्याच्या आईला. बघू कोण काय करतंय ते. हे खोरं राहू दे इथं त्याच्या आईला सकावलं नु.
चल बाई, लई थकले यार मी आज, काय खरंय, लय अवघड आहे, अवघड असते. हे यांचे कपडे म्हणजे माणूस कपडे बदलून आता परत कुठं निघून गेलाय, काय करू, लय अवघड आहे. सकाळ धरून काहीतरी घपलं वाटतच होतं. आज हा फक्त माणूस मला भेटू दे, आज ह्याची सगळी ना खई खईच काढत असते मी.
देवा आपल्याला.
हो.
बसा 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 बसा, खुर्चीवर बसा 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 बसा. मला सांगा बरं काय ऑर्डर करायचं सांगा बरं.
मागवा, तुम्हाला आवडेल ते.
पण तुम्हाला आवडेल ते सांगा ना, आम्हाला तर काय आवडेल गावाकडचं.
तर मला आवडतं ते तर त्या हॉटेलमध्ये नसेल.
इथं पिझ्झा नाही, बर्गर नाही, काय नाही. आमचं गावाकडचं वडापाव आहे, आमच्या गावाकडची जिलेबी आहे आणि स्पेशल संजीवनीची मिसळ आहे. काय सांगू,
मागवा मिसळ, पण मी जास्त तिखट खात नाही बरं का.
तिखट नाही खात? आईला आमची तर नुसती ठ्यासा खाती, नुसतीच भडकाती.
काय म्हणले?
काय नाही काय नाही, तुम्हाला काय लागेल ते मागा, असं मी म्हणलं.
हो हो, बर.
बोलू का? या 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 या. आणि मॅडम काय म्हणतात ते, आपली संजीवनीची स्पेशल मिसळ आणि कमी तिखट. हा एक, पण मला एक कळलं नाही, तुम्ही गावात काय आहे नेमकं?
ते तुम्ही विचारू नका आणि मी सांगणार पण नाही, ते सिक्रेट आहे.
असं आहे का?
हा.
बर बर बर. पण एकच सांगतो मॅडम, ते दोन येड्यांच्या नादी नका लागू.
काय म्हण,
ते असे तुमच्या भोवती गोल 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 येड्या घालते, तुम्हाला येड्यात काढते.
अहो ते काय मला येड्यात काढणार आहेत.
हां,
मीच त्यांना येड्यात काढेल. मला सगळ्या दिवस सगळ्यांना सरळ करायचंय.
मॅडम, पण आज तुम्हाला सांगतो, त्या दिवशी तुम्ही साडीवर होत्या, पण आज जीन आणि टॉपवर येतले, एकदम कडक दिसता मॅडम, तुम्हाला खरंच सांगतो.
अहो ते बरोबर आहे तुमचं, पण इथे तर खा. मी काय, मी एकटी थोडी खाणार.
नाही नाही मॅडम, नाही नाही, खा खा मॅडम, थोडं थोडं खा, हे थोडं खा तुम्ही, घ्या तर टेस्ट तर करा मॅडम.
नाही नाही, तुम्ही पण घेणार. आम्ही कसे तुमचे मान राखतो तसे तुम्ही पण आमचा मान राखला पाहिजे.
नाही, राखू राखू मॅडम, पण तुम्ही घ्या घ्या थोडंसं.
घेते मी, तुम्ही घ्या.
मॅडम मॅडम तुम्ही काय नाही काय नाही, तुम्ही घ्या, खा खा तुम्ही, ऐका.
काय तुम्ही कुठे चालले?
अहो मी बिल देतो ना मॅडम.
बघा ते कुठंच नाही दिसू राहिले. तुम्हाला सांगितलं, तुम्ही खोटं बोलले मला.
बिल दिलं का?
अहो देतो अण्णा बिल, अहो देतो अण्णा, देतो देतो अण्णा तुमचं बिल.
बिल दिलं का? बाबा, हे बिल बुडून चाललेले त्यांना धरा.
ए ए येता येईल, सोड रे मोबाईल फुटन मा, सोड.
बिल, अहो बिल पडून चालले. हो, मोबाईल मोबाईल काय या मोबाईलचा?
हा हा,
हो, अहो पैसे द्यायचे अगोदर, इकडं बिल द्यायचं.
अहो देतो ना राव, कोणाच्या पुढे लेता हो, तुमचे ठेवायचे आहेत.
हा, अहो किती दिवस झाले? हा, कुशाल तुम्ही काय नाश्ता पाणी केला आणि निघाले. हा, ही पद्धत नाही. हा, आणि तुम्ही गाडी पुसा, नाही तर मग तुम्ही भांडे घासा, काहीतरी करा ना. नाही तुमच्याकडे पैसे?
काय अरे यार सोड ना
हा, पैसे
थांबणार राव,
भाऊ.
नसले.
पैसे द्या ना त्यांचे मग.
हा हा,
हा गाडी फिडी काय नाही. किती पैसे झाले ते सांगा.
आमचं 300 रुपये बिल आहे ताई.
हा
आमचं 300 रुपये बिलाची महत्व आहे आम्हाला.
सोड रे, बायको आली, सोडा ना.
काय तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या, यांच्याकडे लक्ष द्या.
हा धरा हे पैसे.
हो,
हो चला
अरे दिले ना पैसे, हो ना बाजूला.
हा, हे 300 रुपये काय?
चला चला घरी चला.
असाच याला लाडून ठेवा तुम्ही.
हो.
त्या हिच्याकडं. अय टवळे, निघ बाहेर, बघते आज तुला मी. कुठं आज मांजरी आणि घुसून बसली का? निघ लवकर बाहेर. तुला सांगते, तुम्ही हो बाजूला व्हा, एकदम साईडला थांबा. आणि काय ग, तसं तर तू ना दिसते लय साधी भोळी, पण तुझं असं झालंय आता मी नाही त्यातली न कडी लावातली काय.
अग जाऊ दे ना, कशाला गावभर मा तू आबरू घालते.
तुम्ही शांत बसा. आबरू हिला गावभर हिंडवताना तुमची आबरू नाही गेली का?
मी तुम्हाला बोलले होते मला मध्ये घेऊ नका, हा, आणि हा तमाशा माझ्या मागे लावू नका. मी बोलले होते की नव्हते बोलले? तुमच्या बायकोला ना घरी घेऊन जा, मला सांगू नका इथं, नाही तर हिला ना आतमध्ये घेऊन ठेचन मी, समजलं ना?
ए कोणाला ठेसायचं म्हणून राहिली का तू? तू अशी बाहेर आहे जरा, मग तुला सांगते मी काय.
तुला ठेचन मी आतमध्ये घेऊन. हो, तुमच्या बायकोला घेऊन जा, इथे थांबू नका तिला.
अहो ऐका ना तुम्ही, ऐका दोघे.
आली
हो अध्यक्ष इकडे या.
हे ठेसणार आहे मला.
हो, काय काय लावला तमाशा?
अहो तुम्ही अध्यक्ष माझं ऐका राव, या दोघी जणी काय ऐकानात, मा काय दोष आहे करावं, माही चटणी झाली मधी.
अहो काय झालंय, काय केलं वहिनी? काय म्हणून तमाशा लावला?
तुम्हीच विचारा काय चाललंय ते.
काय केलं?
अहो कशाचं काय राव, मॅडमचं काम होतं नेलं, आता त्यांना म्हणलं मला फाटीवर सोडव.
हा सोडलं मग.
हा त्यांनी जेव घातलं आणि काय काय तमाशा लावला बायकोने, काय कळणार.
बघा ही पिंजरी घेऊन हिंडू राहिली यांना आणि हे हिंडत आहेत.
बरं तुम्ही असं करा वहिनी, तुम्हाला सांगतोय का आरड्या.
ए फिंदरी नको बोलू, काही पण बोलायचं नसतं.
हो जाऊ द्या जाऊ द्या मॅडम, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा आणि हे करा, तुम्हाला सांगतो, इकडे लक्ष द्या. अशा लो को लो काढताय आयसा, त्या शेवट नेणार नाही हो.
हो, जा इथून, घेऊन जा.
चला.
तोंड नको दाखवा तुझं मला.
चला चला नारायणराव, चला.
जा इथून, जा
आता बोलून
चला वहिनी, चला.
लगेच, निघा लगेच.
फायदा नाही, आता करून दाखवावं लागन.
हा करू.